हॅलो, मी Sakshi Chavan. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, मी अस्तर ह्या स्लीव्जला अटॅच करून घेतलं आहे व्यवस्थित असं. आणि आता आपण इथे बॉर्डर म्हणजेच आपण काट जो असतो तो इथे असा वेगळा कट करून घेतला, तो इथे अटॅच करणार आहोत. तर हे बघा, मी अर्धा इंच असं फोल्ड करून घेतलं आणि इथे मार्क करून घेतला, जेवढा आपला काट आहे तेवढा, आणि दोन्ही बाजूला मार्क करून घेतला इथे. आणि इथे मध्ये पण मार्क करून घेतला, मध्य काढला त्यांचा. तसंच बॉर्डरचा पण काढला. वरची खालची बाजू बघायची, त्याच्यानंतरच आपण इथे अटॅच करायचं. तर मध्य काढला ते असं धरून आपण इकडे असं शिलाई मारायची आहे. जेवढं तुम्ही फोल्ड होईल तेवढंच फोल्ड करा. मी तेवढंच केलं, पण ते काय माहिती तो स्ट्रेच झाला बॉर्डर का काय समजलं नाही आणि कमी जास्त झालं, एका साईडला जास्त तर एका साईडला कमी झाला. काही काही हरकत नाही. आणि फ्रंट साईडला जास्त आला आहे, त्यामुळे काही हरकत नाही फ्रंट साईडला जास्त आला तर. तसं व्यवस्थित असं फोल्ड करून असं हात मारून मारून आपण व्यवस्थित असे सेट करून घ्यायची असते ती. हे बघा, असं आरामात करा, काही घाई नाही करायची आपल्याला, कारण ती स्ट्रेच होत होती त्यामुळे ती सेटच होत नव्हती, त्यामुळे मला थोडासा वेळ लागला. मी जेवढी खेचत होती तेवढी ती स्ट्रेच होत होती. हे बघा, असं कोणावर आलं ना की सुई तशीच आतमध्ये ठेवायची आणि फक्त आपल्याला कपडा सरकवून घ्यायचा आहे. अशी व्यवस्थित अशी हात मारून आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान लागून झाली आहे. फक्त एका साईडला, राईट साईडला जरा जास्त झाली तेवढंच. असंच आपण दुसऱ्या पण स्लीव्जला बॉर्डर अटॅच करून घेऊया. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तर दोन्ही बाह्या कशा झाल्यात कमेंट करून सांगा. हे तुम्ही बघू शकता किती छान झाल्या आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.